मागणी होती काय फायची प्रतिक्रिया जगदी अतिशय आनंदाच्या आमच्या सर्वांपूर मदत करता दृष्टीने मी प्रथमता सत्तामध्ये घेत साहेबांनाच्या चरणी नमहून हा निर्णय ठरवत त्यांना मी समर्थित करतो त्यांच्या आशीर्वादामुळे आम्हाला या प्रदीर्घ चालणाऱ्या लढ्याला येत नाही कोविडच्या नंतर सगळ्याच भरत मंदिरामध्ये कोविडमध्ये अशा प्रकारच्या फुल बंदी होती अनेक वर्ष ही निरंतर चालणारी प्रक्रिया होती की बाबांच्या समोर फुल वाहण्याची कोविडमध्ये बंद झाल्यानंतर मग मात्र त्याला परवानगी मिळत होती न्यायालयाची लढाई न्यायालयामध्ये न्यायालयात हे प्रकरण अडकलं मध्ये प्रशासकीय मंडळाने याच्यामध्ये जी भूमिका घ्यायची पाहिजे ती घेतली नाही आता सरकारने परत सकारात्मक भूमिका त्यामध्ये मांडली कुठे या तालुक्यातले जे फूल उत्पादक शेतकरी आहे आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ती ज्या न्यायालयात गेले आम्ही न्यायालयात घेऊ आणि मला वाटतं शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची विनंती मान्य उच्च न्यायालयाने मान्य केली त्या सर्व आमच्या याचिकेकर्म जे आहेत शेतकरी बांधव त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो आणि मान्य उच्च न्यायालयात सुद्धा मनापासून आभारी होतो